जाऊन त्यांनी सांगितलं पाहिजे की आपला पराभव याच्यामुळे झालेला आहे. अहो, काय तुम्हाला भूक लागले का? काय तर टेबलवर जाऊन बसले. त्याचबरोबर सर्व कर्मचारी या ठिकाणी आहे, सर्व कर्मचाऱ्यांना गाडी आहे. दोन दोन मिनिटं आणले हो, दाखवा हो, हात हात करू. स्वतः उत्साह घेतलेले येतात आणि जातात. आणि आपण सुद्धा आपल्या गल्लीत भावकीला, मित्रांना बरोबर घेऊन आलं पाहिजे. लोकशाहीमध्ये एक एक मताची गरज असते. लोकशाहीमध्ये स्वतः येऊन शायनिंग करून साहेबासमोर बसणं म्हणजे बाप हे काय निवडून येणार आहेत का? अहो, आपल्याकडे मराठा कार्यकर्ता आपल्या गाडीत असला पाहिजे. अरे, मित्र असावा कसा? मालका असू दे, परंतु जाणकार नसावा. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांना त्यांना सांगतो. आणि माझं एक म्हणणं आहे आमच्या पत्रकार बांधवांना सुद्धा, बातम्या देताना चांगल्या देत का? काल एक फोटो आला धस आणि धोंडेंचा, त्याच्यावर त्यांची रिएक्शन आली. काय करायचं मग फोटो टाकायचो? असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यानंतर मध्ये इलेक्शन झालं मार्केट कमिटीचं. अहो, इलेक्शन लढलं पाहिजे होतं. पराभव झाला असता मान्य आहे, उमेदवाराला सांगायचं होतं. माणसाला गेले, कोणत्या गल्लीत गेले हे सुद्धा मला माहित नाही. आणि हा कारभार असा जर चालला तर इलेक्शन लढवू नका, इलेक्शन यशस्वी होणार नाही. अहो, कार्यकर्त्याचं काय? 5 वर्ष तक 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 रस्त्यावर फिरायचं, आणि त्याच्यानंतर मास्तर आपल्या डोक्याला बसवायचे मास्तर. आणि त्यांनी प्रत्येक गावात त्यांनी प्रत्येकाला भेटले, परंतु त्यांनी गावासाठी कुणासाठी काय कार्य केलं आहे, चला त्यांचं मतदार त्यांचं ऐकलं नाही. सांगा तुम्ही. विचारताय करताय बोलतो राष्ट्रवाद फिरताना आम्हाला लाज वाटते. विरोधक समोरच मान आम्हाला खाली घालावं लागते, परंतु काही काही विरोधक आले त्याच्या हातात हात घेऊन चहा पितात, हे तुम्हाला फोटो दाखवी. त्यांचा तुम्ही कधी बंदोबस्त करणार? आमच्या छातीवर बोलत असता.
उपस्थित राहिलात, तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी आता सर्वजणांनी सगळं सविस्तर सांगितलं, कोणत्या पद्धतीने मतदान झालं, कशामुळे झालं, आपला पराभव कशामुळे झाला. या ठिकाणी मी काय फारसं न बोलता तुम्हाला सर्वांना एवढंच सांगमध्ये, आपल्या जवळ राहून कोणी काम केलं, कोणी नाही केलं, तो आपला काय कोण असेल, आपल्यासोबत राहून ज्यांनी गद्दारी केली ते सगळं आम्हाला सर्व माहिती आहे. आपण लक्ष देणार आहोत. त्यांनी कसं काम केलं.
हा साहेबांचा स्वभाव नसेल तर माझा तर नाहीच. म्हणजे खरं तर ही चिंतन बैठक मला हा विषयच आवडत नाही. म्हणजे आता याच काही खंत व्यक्त करायची, ह्यावेळेस असं झालं नाही, पण 2019ला असं झालं होतं. म्हणजे 5 वर्ष जे कार्यकर्ते आपण सांभाळले, ज्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं, निस्वार्थीपणे साहेबांनी 5 वर्ष काम केलं, तरी सुद्धा 2019ला सगळेजण असे सांगत होते जसं काय आमची चूक झाली. हे फार चुकीचं आहे. ज्या लोकांना 5 वर्षामध्ये काम दिले होते, सगळ्या लोकांना म्हणजे एकही टक्का न कुणाकडून काय ते टक्केवारी का काय तसं न काय घेता निस्वार्थीपणे काम करून 5 वर्षांनी त्यावेळेस ऐकायला भेटलं होतं की साहेब आप तुमचं चुकलं, तुम्हीच असे फिरलं नाही, तुमचंच असं झालं. म्हणजे हे काय होतं, त्यामुळेच मला असं वाटत होतं यावर्षी घेऊच नाही. उलट मी तर सगळ्यांना म्हणायचो की नका घेऊ, काय होतं तेच ऐकावं लागेल परत. आणि ह्यावेळेस ती परत परिस्थिती येऊ नये म्हणून ह्या इलेक्शनला आपण कुठेही कमी पडलो नाही. आपण साम दाम दंडभेद जे काही प्रयत्न असतील आपण सर्व प्रयत्न केले. म्हणजे ह्या ठिकाणी नाही तो प्रयत्न आपण केला, आपण कुठेही कमी पडलो नाही. पण ठीक आहे, जो निर्णय आहे तो सगळ्यांना स्वीकारावाच लागेल, जे झालं ते झालं. पण ह्या वेळेस कुणीही फार उठून असं म्हणू नये असं मला वाटतं की साहेब तुम्ही चुकले, तुम्ही कमी पडले, तुमचा प्रचारच कमी राहिला, तुम्ही फिरलेच नाही, तुम्ही ह्यांना जवळ केलं, तुम्ही त्यांना लांब, बरोबर आहे. त्याच्यामुळं कुणीही गैरसमज मनात करून घेऊ नका. माझ्याकडे सगळ्यांची यादी आहे, कोणी काम केलं, फक्त आत्ताची वेळ नाही बोलायची. फक्त आता ह्या आपल्या पराभवानंतर एकच चांगली बातमी झाली की माननीय ताई साहेबांना मंत्रिपद मिळालं. भविष्यामध्ये ताई साहेबांमुळं किंवा ताई साहेब आपला नक्कीच विचार करून कुठेतरी चांगलं स्थान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साहेबांना नक्कीच मिळेल आणि त्याचाही प्रयत्न ह्या ठिकाणी आपण करू. फारसा काय बोलायची गरज नाही. सर्वांनी आता सविस्तर आपापल्या गावाबद्दल सांगितलं आणि आपलं जे काय आहे, आपण भाजपाच्या बाहेर कधी नव्हतो. आपण नेहमी आपल्या बीड जिल्ह्यातले सर्वात मोठे नेते आदरणीय ताई साहेब, आपण अपक्ष जरी लढलो तर उद्या भविष्यामध्ये तेच आपल्याला एक फार मोठा सहारा आहे आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये राहूनच आपलं पुढचं भविष्य राजकीय चालू राहणार आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपण सर्वांनी कुणी चुकून जाऊ नये. ज्या काही तक्रारी वगैरे असतील तुम्ही सांगा, नाही सांगू, झालं ते गेलं, पण आता आपल्याला नव्याने काम करायचे आहे. आणि ह्या ठिकाणी मी सर्वांना एवढं सांगू इच्छितो, हे आष्टी पाटोदा शिरूरची जी मॅनेजमेंटची किंवा आपले PA मंडळी आहेत, आता इथून पुढे ते बदल होणार आहे. नवीन लोक कोण येतात ते निश्चितपणे तुम्हाला सांगितलं जाईल आणि इथून पुढे तुम्ही तसंच माझ्यासोबत संपर्कात राहा. तुम्हाला आता जरी काही अडचण आली तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, मी तर आहेच, साहेबही आहेत. आणि माझी अजून एक इच्छा आहे की वयामानाने कोणी असं बोलू नये, कारण आज या ठिकाणी ह्या मंगल कार्यालयामध्ये बसलेले जितके लोक आहेत, मला धरून सुद्धा आजही आपला एवढा व्यायाम साहेबांनी तो कोणीच करत नाही. त्याच्यामुळे वयाचं काही नसतं, विचाराचं थोडंफार असतं, पण ते सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये साहेबांनी कोणतेही विचाराला बंधनं न ठेवता त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि
धोंडे आहेत, रामरावजी खेडकर आहेत, त्याचप्रमाणे नियामतभाई, अशोकराव सावळे, लालासाहेब कुंभार, पांडुरंगराव गोजे, ॲडव्होकेट निकाळजे, त्याचप्रमाणे मंडळी आणि व्यासपीठावर बाकीचे सर्व कार्यकर्ते, समोर बसलेले आणि गावचे प्रमुख कार्यकर्ते, वारणेचे सरपंच आणि बाकी सर्व मंडळी, पांडे, अजिनाथ गवळी, बाबुराव कदम, माऊली पानसंबळ, संजय कांकरिया, अस्ताब शेख, राजपाल शेंडगे, कल्पेश, ज्ञानदेव केदार, दादा जगताप, अजय गर्जे, संजय मिसाळ, किशोरराव गर्जे, संजय मिसाळ, सुदाम गोके, दादा उदाते, पत्रकार, छायाचित्रकार, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, समोर बसलेले आणि सर्व कार्यकर्ते, 23 नंतर आपण चिंतन बैठक घेत आहोत. पराभव मनाला लागून गेला. खरं म्हणजे एकदा आपल्या कॉलेजवर बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी असं 200 लोक आपले प्रमुख तिन्ही तालुक्यातले आपण बोलवले होते आणि तिथं मी माझं मत व्यक्त केलं होतं, आपण अपक्ष निवडणूक जमेल का? मला असं वाटायचं अपक्ष निवडणूक जमेल का, कारण एका पार्टीचं तिकीट राष्ट्रवादीला जाईल, मग मला मिळेल किंवा सध्याच्या निवडून आलेल्या माणसाला मिळेल, असं एक होतं. परंतु पक्षाचा कल त्याच बाजूने जादा गेलेला होता, कारण मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये तसं सांगितलं होतं, त्यामुळं कन्फ्युजन होतं. मग अशा वेळेस अपक्ष करायचं का समोरच्या पार्टी घ्यायची? तर मला असं वाटायचं, आपल्या मतदारसंघातल्या खूप तरुणांचा आग्रह होता की आपण तुतारीकडे जाऊ नये, आपण अपक्ष निवडणूक लढवावी. खूप दिवसा 250 फोन यायचे, सगळ्या लोकांचा तोच आग्रह होता. पण मला माझं अंतर्मन असं म्हणायचं की, आणि आज माझे काही मित्र, तुम्हाला सांगायला हरकत नाही, राजेंद्र जगताप वगैरे माझे आमदार एकदा मला आष्टीला माझ्याकडे भेट येऊन गेले. निवडणूक जाहीर झाली नव्हती त्यावेळेस. मला ते म्हणले, तुम्हाला जर तिकीट मिळालं नसेल, तुम्ही अपक्ष निवडणूक लढून बघा, तिकिटासाठी प्रयत्न करा, काय करायचं ते करा, नाही झालं पर्याय शोधा, अपक्ष निवडणूक लढून बघा. तर मी एवढं सिरियस घेतलं नाही, कारण ते माझे मित्र आहेत, पण त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली. असे काही आणखी लोक पण म्हणायचे. रामदास पण एका दिवशी आचार्य रामदास बडेचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्याला तुतारीकडेच जायला पाहिजे, लोकांची तशी भावना आहे. नंतर 8 दिवसांनी रामदासचं मत बदललं, ते म्हणलं नाही नाही, आपण अपक्ष लढलं पाहिजे. असं ते त्यावेळेस गोंधळ असतो, लोक वेगवेगळी मतं व्यक्त करत असतात, आपल्याला निर्णय घेता येत नाही. परंतु आजच्या काळात खरंच अपक्ष निवडणूक लढवणं इतकं सोपं नाही. आपलं खूप वातावरण चांगलं होतं आणि मी असा निर्णय घेतला लोकसभेच्या अगोदरपासून की उमेदवार प्रीतमताई असो, पंकजाताई, जो कोणी असेल, त्यासाठी मी 2 महिने मी एकटाच गावोगाव जाऊन सभा, तिकडे जेवण, कार्यकर्त्याची भेटी, असं खूप काम केलं. लोकसभेच्या पराभवानंतर मी विधानसभेला म्हणलं आपण सगळे चाचपणी करू. बऱ्याच वेळा आपल्याला असा रोष होतो की तुम्ही जात नाही, गावांना भेटी देत नाही, म्हणून मी 4 महिने अगोदर रस्त्या, घरं, मोठाली घरं, ज्याचे समजा भावकीतले प्रत्येक वाडी वस्तीत गेलो, त्यानंतर छोट्या गावांना तसंच केलं, खूप प्रवास केला. माझी गाडी खराब झाली होती, ते इलेक्शनमध्ये मी दुसरी नवी गाडी घेतली आणि वेगाने प्रचार सुरू केला. वातावरणच बिघडलेलं असावं, नाहीतर कोणत्या कार्यकर्त्याला असं वाटतं, जो प्रमुख कार्यकर्ता आहे त्याला असं वाटतं की माझ्या गावात त्याला 25 त्याचे 2 वर्ष बेइज्जती होईल.
गावात दुसरीकडे कुठे जरी गेला चौकात त्या जगात बोलायला लागला, स्वतःचं डिव्हॅल्युएशन करून घेणं कुणालाही आवडत नाही, कुणी तसं केलेलं नाही. परंतु जनमानस माझ्या आमदार असताना सुद्धा माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये अशा प्रकारचा मी खर्च कधी केला नव्हता. एवढा मी पण खर्च केला, जो मागेल तसं मी वागलो. पण लोकांचा कौल शेवटच्या टप्प्यामध्ये एवढा वेगळा जाईल असं काही वाटलं नाही आणि आपली त्यामध्ये फसगत झाली. ठीक आहे, पक्षाचं चिन्ह आणि पंकजाताई सुद्धा मला असं म्हणत होत्या की निवडणूक अपक्षातच होईल असं ते मला स्वतःला म्हणलं. सगळे लोक असं म्हणायचे, दोघं तिघे राहिले की आपण निघून जाऊ. आपल्या मताची फार फूट झाली. जो मतदार परंपरेने आपल्यावर राहतो, ज्या प्रवर्गातून आपण आलो तो प्रवर्गच गायब झाला. मायक्रो मायनर ओबीसी असतील, मोठमोठे ओबीसी ओबीसी समाज जे आहेत राहतो. काही गावात आतापर्यंत मला लीडच असतात, त्या गावात 80% मराठा समाज बसायचा अर्थ आहे. आपण लढायला तर लढणार, जीवन जन्माला आल्यापासून मरेपर्यंत माणसाला संघर्ष करावा. राजकारण असो, स्वतःचा संसार असो, कुठल्या क्षेत्रात तुम्ही असो, त्याला जीवन जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आपण संघर्ष करत राहणार, त्याच्याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. बऱ्याचशा वक्त्यांनी व्यक्त केलं की हे निवडणूक आपण लढवायला पाहिजे. गावांना भेटी द्यायचो, रात्रंदिवस 4 महिने 5 महिने निघलो, अपयश आलं, ठीक आहे. परमेश्वराची इच्छेच्या पुढे कोणाला जाता येत नाही. कदाचित परमेश्वराची हीच इच्छा असेल की आपला पराभव व्हावा, म्हणूनच कदाचित आपल्याला तिकीट मिळालं नाही. तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा राज्यामध्ये ज्यावेळी मोफत शिक्षण अशा काही गोष्टी असं म्हणतात की आमच्या घरात 15 मतं होते आणि मी त्या गावात त्या बूथवर मला 3च मिळाले, बाकीचे 12 कुठे गेले. असं महाराष्ट्रातल्या खूप लोकांनी बदले. काही लोकांचं म्हणणं आहे की ते EVM machine बंद करा आणि पायऱ्यासारखं पूर्वीसारखं बंद झालं पाहिजे, रॉंग दुसरा मशीनमध्ये सिद्ध व्हायला पाहिजे. पण ते असं सर्वांनी होत नाही. अजून निवडणूक प्रक्रियेमध्ये होणार आहे. एकोणतीसची लोकसभा विधानसभा महिला राखीव होणार आहेत, त्यावेळेस मतदारसंघ वाढणार आहे. याच मतदारसंघात 2 प्रतिनिधी निवडणूक निवडून येणार आहेत. याविषयी आणखी क्लॅरिटी नाही, परंतु ते पण येईल. एक निवडणूक एक देश एक निवडणूक याचंही बिल संसदेत आलेलं आहे. आणि ते सुद्धा शेतकरी कसा असतो, जन्माला आल्यापासून देतो की तुमचे कुठलेही प्रश्न असतील, सार्वजनिक स्वरूपाचे तुमचे कुठलेही प्रश्न असतील, व्यक्तिगत असतील, तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. सरकारकडे आपण जाऊ. काही लोकांनी जरी पंकजाताईचा स्वागत केलं नसलं तर आम्ही तरी जाऊन करू. आम्ही नेऊन थाटामाटामध्ये त्यांचं स्वागत केलं आणि आम्ही आणखी एक 15-20 दिवसानंतर त्यांच्या सत्काराची तयारी मांडणार. मुंडे आणि पंकजाताई मुख्यमंत्र्याला निमंत्रण देऊ, ते जर आले तर त्यांचा जाहीर सत्कार करू. आपण भाजपवालेच होतो, भाजपपासून आपण दुसऱ्या पक्षात गेलेलो नाही. त्यामुळं फार वेगळा विचार करायची गरज नाही. आणि त्यामुळं कोणी जरी त्यांचा सत्कार करत नसेल, वास्तविक पाहता खरी गोष्ट अशी, जरा वेळ मिळाला की ताईची, धनंजय तुकाराम मुंडेंची, मुख्यमंत्री यांची त्यांना विनंती करू की जाहीर सत्कार आपण मोठ्या ग्राउंडवर त्यांचा आपण या ठिकाणी करू आणि तसा आपण नक्कीच प्रयत्न करू. आणि तुमचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील, विधानमंडळामध्ये जे मंत्री झालेले आहेत सर्वच माझ्याबरोबर कधीतरी आमदार राहिलेले आहेत. गणेश नाईक आपले ठाण्याचे आमदार आहेत, त्यांच्या मुलाला तिकीट नाही मिळालं, त्यांचा मुलगा मी एवढ्या घाईमध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी गडकरी साहेबांना भेटलो. गडकरी साहेबांनी पण माझे भरपूर मला त्यांनी 10 मिनिट वेळ दिला. मी जर आलो तर हा रोड आपण कॉन्क्रीट करू, कारण नगर बीडला जायला जवळ अंतर असणारा रस्ता आहे. परंतु लोकांना ते कदाचित मान्य नसेल, लोकांनी आपल्याला नाकारले असं म्हणतो, पण राजकारण सोडणार नाही, राजकारण आपलं चालूच राहील. तुम्ही सर्वजण मला प्रचाराच्या काळामध्ये सुद्धा खूप आनंद झाला. प्रचाराच्या काळामध्ये काही काही माणसं 78 साली, 80 साली अजूनही माझ्याबरोबर आहे. एखाद्याचा मुलगा असं म्हणतो की दादा मला सांगून गेले की धोंडे साहेबाच्या बाजूने राहायचं. मला त्याचा अभिमान वाटतो. म्हणजे माझी ही जुनी मंडळी सुरुवातीच्या काळातली, कुणी आजारी असलं, काही असलं, कुणी निघून गेलं असलं, त्यांची सर्व पुढची पिढी, जसं आज या ठिकाणी आता कोणीतरी व्यासपीठावर सांगितलं की माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्या धोंडे साहेबाच्या बाजूला राहायचं, तसं गावोगावी खूप लोक राहिले. परंतु आता अलीकडचं राजकारण थोडंसं वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. आरक्षणाचे मुद्दे, आरक्षणाच्या कुठल्या